यारा, पप्पाची फिल्म कशी वाटली तुला? कशी होती फिल्म? पप्पाची फिल्म कशी होती? ओ my God,
अरे अरे
चला, जगातलं किती मोठं रेटिंग येऊ द्या आता, पण मुलीने रेटिंग दिलेलं आहे. खल्लास, विषय खल्लास.
Thank you बेटा.
एबीपी ने किती दिले?
येस, एबीपी तीन स्टार आणि हे छान लिहिलंय की रिव्ह्यू खूप छान आहे.
रिव्ह्यू चांगला केलाय. माझं रेटिंग किती आहे <laughs> मी सांगते. Good morning, welcome back to new vlog. Fresh होऊन रेडी होऊन आम्ही निघालेलो आहोत कैलासच्या प्रेस कॉन्फरन्सला. कैलास जालन्यात पोहोचलेला आहे आणि आज त्याची फिल्म रिलीज होते, तर सगळ्यांनी आवर्जून नक्की बघा. खूप छान फिल्म आहे, वेगळा विषय आहे. सो कैलासजी, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
Thank you so much, thank you.
Yes, हा,
मला एक सांगायचं आहे, रोज मी माझ्या हिरोईन सोबत जातो प्रेस कॉन्फरन्सला. आज आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी चाललोय. ती मुंबईत असेल, आमचे सगळे डिरेक्टर, डीओपी आणि सगळे लोक कोल्हापुरात आज प्रीमियर आहे. पण मी म्हटलं आपल्या खरोखरच्या ज्या ओरिजिनल हिरोईनला आहे तिला जरा घेऊन जाऊया. त्यामुळे आमची ओरिजिनल हिरोईन
माय गॉड. हा, तर ओरिजिनल हिरोईन सोबत तुम्ही
तर ओरिजिनल हिरोईनला मी आज घेऊन चाललोय. माझा आनंद जरा वेगळा आहे, दिसत असेल तुम्हाला. पण आता प्रेस कॉन्फरन्स आहे आणि खरंच सगळेजण खूप लिहित आहेत वेगवेगळ्या सोशल मीडियावरती. Thank you so much सगळ्यांना. सगळेजण इतकं भरभरून प्रेम करतायत. थिएटरमध्ये नक्कीच जाऊन तुम्ही सगळे बघाल अशी मला आशा आहे. आणि बघा आणि कसं वाटतंय खाली कमेंटमध्ये लिहा मीनाक्षीच्या इथे, आणि मी स्वतः कमेंट करेल किंवा तुम्हाला रिप्लाय देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
हा
तर thank you so much.
आणि तू जालन्यात आहेस तर सगळ्यांनी जर ठरवलं किंवा ऑडियन्सला असं वाटलं तुझ्यासोबत फिल्म बघावी, तर ते शक्य झालं तर आपण तेही करूया.
ये संडे, या संडेला ठरवूया, कारण उद्या मी आहे छत्रपती संभाजीनगरामध्ये प्रोझोन मॉलला.
येस
तर परवा ठरवूयात आपण संडेला. जेवढे जालनेकर आहेत सगळ्यांनी या, आपण सोबत फिल्म बघू.
येस आणि मी ही जालन्यात आहे. तो त्याचं प्रीमियर कोल्हापूरला स्किप करून जालन्यात आलाय आवर्जून सगळ्यांसोबत फिल्म बघण्यासाठी, कारण तुम्ही आहात तर आम्ही आहोत. कारण तुमच्या प्रेमाशिवाय आमच्या फिल्म, आमच्या कामाला तेवढंसं काही महत्व नाहीये. सो तुम्ही या, आपण नक्की ट्राय करूया संडेला एकत्र फिल्म बघण्याचा.
येस येस
हा येस. आणि चला आता प्रेस कॉन्फरन्सला जाऊया. भरपूर बोलले, तुम्ही पण बघा प्रेस कॉन्फरन्स काय असते. प्रेस कॉन्फरन्स म्हणजे सगळे आपले पत्रकार मित्र असतात, ते सगळं कव्हर करतात, काय फिल्म आहे, कोण आर्टिस्ट आहे, तर त्याला प्रेस कॉन्फरन्स म्हणतात.
येस बेटा.
तर आम्ही आता तिकडे निघालोय आणि त्यानंतर फिल्मला जाणार आहोत.
काय बेटा, काय काय हेलिकॉप्टर? <laughs> कसं फिरतं हेलिकॉप्टर? कसं?
हे जालन्यातलं नीलम सिनेप्लेक्स नावाचं थिएटर आहे, तिकडे आम्ही आलोय. इकडे गावचं पोस्टर.
आणि आपले पत्रकार मंडळी दिसत आहेत.
बघितलेलं बरं, पण थोडंसं सांगतो कथानकाबद्दल. एक आपला जो हिरो आहे यातला दादू, जो मी प्ले करतो, तर दादूकडे म्हस आहे आणि जी हिरोईन आहे आपली फुलवा, तिच्याकडे रेडा आहे. दादूचं आणि फुलवाचं जाम काय ते जाम बिनसलेलं आहे. आता दादूकडे रेडा आहे, हे म्हस आहे आणि दादूच्या आजीचं म्हणणं आहे की बाबा सुई टोचून मला काही माझी म्हस गाभण घालायची नाही, तू काही कर आणि रेडा लावून आण माझ्या म्हशीला, कारण ते ओरिजिनल आहे, ते ऑर्गॅनिक आहे आणि नेचरला पूरक आहे. तर ते जुने माणसं आपले तुम्हाला माहिती आहे की जुने माणसं जे जो पूर्व पूर्व परंपरेनं चालत आलं त्यालाच फॉलो करतात. तर याची आजी पण म्हणते की नाही नाही काही झालं तर तू तू रेडा जाऊन आण म्हशीला. आणि मग तो त्या म्हशीला रेडा जाऊ शकतो का, तो त्या हिरोईनकडे जातो का, त्याचा जो इगो बाजूला ठेवतो का, हिरोईन त्या त्याच्या रे त्याच्या म्हशीला काठी धावणं म्हणतात तिकडे पश्चिम महाराष्ट्रात, काठी लावते का, दोघांची भेट होते का, दोघांचं प्रेम परत पूर्ववत फुलतं का, या सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सिनेमात बघायला.
कैलाशच्या फिल्मची खासियतच अशी असते की काहीतरी विषय वेगळा असतो, मांडणी वेगळी असते. या फिल्मची गोष्ट अशी आहे की कैलाशला बघून ही फिल्म लिहिल्यामुळे मला जास्त स्पेशल वाटते.
कैलाशकडे बघून दिली.
बघून, त्याच्याकडे बघून ही स्क्रिप्ट लिहिण्यात आलेली आहे आणि विषय वेगळा आहे. कसा तर त्याने तुम्हाला थोडक्यात.
सर्वांशी संवाद साधताना आम्ही कुठून सुरुवात केली होती हे सगळं आठवत होतं. जालन्यातल्या गल्लोगल्ली आम्ही पथनाट्य केलेले आहेत, एकांकिका केलेल्या आहेत, यूथ फेस्टिवल केलेले आहेत आणि आज मोठ्या स्क्रीनवर मोठ्या प्रमाणावर कैलाशची फिल्म रिलीज होत होती आणि आम्ही दोघे तिकडे संवाद साधत होतो. खूप भारी वाटत होतं. याराही सोबत होती, तिचा तिचा गोंधळ सुरू होता. यारा पहिल्यांदा कैलाशची फिल्म मोठ्या पडद्यावर बघणार होती, त्याचा एक वेगळा आनंद होता आणि ते सगळं इथे कॅप्चर होते, त्याचाही मला खूप आनंद आहे.
यारा इकडे हे सगळ्यांना दे.
ती यांना सांगते कॅमेरावाल्यांना विशेष म्हणजे
काय म्हटलं, एक सेकंड हा, ती आवाज करते ना, तिला शांत करू. हा, सगळ्यांना दे बेटा. हा,
मला वन टू वन करा.
जालन्याकरांच्या प्रत्येक तळागाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत माझा सिनेमा आला हे पोहोचावं, कारण मी पूर्ण महाराष्ट्रभर करतोय, प्रमोशन करतो, त्यामुळे प्रत्येकाच्या मनात एक वेगळ्या पद्धतीने गर्व वाढत असतो. तर त्या गर्वाचा बाजूला पडायला पाहिजे.
नाही.
बोलायला द्या.
पत्रकारांशी संवाद झालेला आहे. आता आम्ही मूवीकडे वळतोय. एबीपीने किती दिले?
येस, एबीपी तीन स्टार आणि हे छान लिहिलंय की रिव्ह्यू खूप छान.
रिव्ह्यू चांगला केलाय.
प्रेमकथेची ही चौकट मोडण्याचा धाडसी, रुपेरी पडद्यावरील प्रेमकथेची ही चौकट मोडण्याचा धाडसी प्रयत्न गाभच्या निमित्ताने आम्ही केला.
चला आता ते एबीपीने दिलाय रिव्ह्यू, आमचा रिव्ह्यू महत्वाचा आहे.
हो, तुमचा रिव्ह्यू.
मग
अच्छा, बरं ठीक आहे, मी आहे वरती. अरे दासबा, काय काय अरे काय, अरे काय जीव घ्यायलाच काय का?
अरे मागायले का चेष्टा करायला सोय? हा, आणि पेट्रोल का माझा सासरा भरतोय?
हा, जस काय मला एकट्यालाच घेऊन शाणा आलायसा. घे दहा ठेव खर्चाला घे.
हे ना अंबानीच होणार आहे की नाही मी?
राहू दे मग, ते बी लय जास्त झाले तुला, राहू दे.
हा, असू दे. शाण्या डोसक्याचं सांगायला.
काय का जण्या, मी बी असं करणार.
शो संपलेला आहे. रिव्ह्यू थोड्या वेळात देते, याराला गाडीत झोपून. चला तर आम्ही फायनली गाभ ही फिल्म पाहिलेली आहे आणि हा एबीपीने थ्री स्टार रेटिंग दिलेलं आहे. सो माझं रेटिंग किती आहे <laughs> मी सांगते. येस, मला फिल्म आवडलेली आहे आणि खूप छान इनोसंट फिल्म झाली आहे. ठीक आहे, मराठी सिनेमा जसा असतो कंटेंट ओरिएंटेड, त्यात मसाला कमी असतो पण त्यात गोष्ट असते. सो तशीच ही एक छान सुंदर अशी गोष्ट आहे जी मला खूप आवडली. अपेक्षित नव्हतं मला की ती अशा छान पद्धतीने क्राफ्ट केलेली असेल. सो मला आवडली आणि माझं रेटिंग आहे साडेतीन स्टार.
हो, thank you thank you
<laughs> yes yes आणि कॉंग्रॅच्युलेशन तुला, खूप छान Film झाली आहे.
thank you.
तुम्ही पण बोला काहीतरी.
नाही, आम्ही आता आम्ही जे बोलायचं ते सिनेमागृहात बोललेलो आहे.
<laughs>
<laughs> त्यामुळे आता सगळ्यांनी बघावं आणि सगळ्यांनी बोलावं, सगळ्यांनी फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती आणि वेगवेगळ्या ग्रुपवरती लिहावं.
येस यारा, पप्पाची फिल्म कशी वाटली तुला? कशी होती फिल्म? पप्पाची फिल्म कशी होती? ओ my God, ये!
अरे अरे
चला, जगातलं किती मोठं रेटिंग येऊ द्या आता, पण मुलीने रेटिंग दिलेलं आहे.
विषय खल्लास.
Thank you बेटा.
Thank you.
बापरे, कोणी शिकवलं तिला सुपर?
मी सगळ्यांशी भेटलो, घरचे पण आले होते, त्यांनी मूवी बघितली, त्यांना पण आवडली.
हा का?
सो आम्हाला ओव्हरऑल मूवी खूप आवडलेली आहे, तुम्हालाही आवडेल अशी अपेक्षा करतो. आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत एका हॉस्पिटलमध्ये. कैलासचं एक छोटंसं ऑपरेशन झालं होतं आणि त्याचं कौतुक आहे की एवढ्या ऑपरेशनसह त्याचे जे टा टाके होते त्यासह त्याने ते प्रमोशन केलंय. खूप प्रवास केला इथून कोल्हापूर, कोल्हापूरवरनं निपाणी, आजरा, असं सगळं प्रमोशन करत तो फिरलेला आहे त्या टाके घेऊन. आणि आज फायनली असं ते अर्जंट बेसिसवर आम्ही आलेलो आहोत हॉस्पिटलला टाके काढण्यासाठी. आता आम्ही टाके काढायला जातो. कुठे आलो आपण? आपण आलेलो आहोत डॉक्टर काकांकडे, जे येत आहेत.
येस बेटा, इकडे व्हिजिट केली.
चला, टाके व्यवस्थित निघालेले आहेत. रिलॅक्स्ड. येस, <laughs> काही नाही, चला घरी जाऊया.
भीती वाटली होती.
So enjoy your day. तुझ्या आयुष्यात असे फिल्म रिलीजचे डेज येत राहो वारंवार वारंवार.
Thank you, thank you. आणि तुम्ही आमच्या असंच कायम सोबत राहो वारंवार.
येस येस. सो यारू, पप्पाला एकदा ऑल the best कर परत एकदा.
अरे वा.
येस, ऑल the best पप्पा. आणि हा ब्लॉग इथेच एंड करते.